नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. एक्सक्यूज मी, मला मिस्टर विवेक कारखानीसांना भेटायचं आहे, नुपूर म्हणाली. मॅडम, तुमची अपॉइंटमेंट आहे का? रिसेप्शनिस्टने विचारलं. सॉरी, अपॉइंटमेंट नाही आहे, पण माझं त्यांच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, नुपूरने उत्तर दिलं. सॉरी मॅडम, अपॉइंटमेंटशिवाय सर कोणालाही भेटत नाही आणि आज तर त्यांचं शेड्यूल पूर्ण भरलेलं आहे, रिसेप्शनिस्ट म्हणाली. प्लीज, मी वाट पाहायला तयार आहे, फक्त त्यांना सांगा नुपूर भेटायला आली आहे, नुपूरने विनंती केली. मॅडम, अजून तासभर तरी सरांची मीटिंग चालेल, रिसेप्शनिस्टने नम्रपणे सांगितलं. ठीक आहे, मी इथेच वाट पाहते, नुपूर हसत म्हणाली. बरोबर आहे, मी त्यांच्या सेक्रेटरीला सांगून ठेवते, सर मोकळे झाले की त्या निरोप देतील, रिसेप्शनिस्ट म्हणाली. Thank you, नुपूरही म्हणाली आणि रिसेप्शनवर विवेकची वाट पाहत बसली. आज प्रियाशी बोलल्यानंतर आणि कॉलेजला गेल्यावर तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते, ज्यांची उत्तरं फक्त विवेककडेच होती. साधारण 1.5 तासाने विवेक मोकळा झाला. त्याच्या सेक्रेटरीने सांगितलं, कुणीतरी नुपूर नावाची व्यक्ती तुम्हाला भेटायला आली आहे. गेल्या 1.5 तासापासून वाट पाहते. नुपूरचं नाव ऐकून विवेकला आश्चर्य वाटलं, पण मग त्याला आठवलं की त्याची बायको प्रिया आणि नुपूर सख्या मैत्रिणी होत्या. प्रियाशी बोलल्यानंतर नुपूरने मनातल्या मनात काही गोष्टी जोडल्या असतील आणि ती जाब विचारायला आली असेल असा त्याचा अंदाज होता आणि तो अगदी बरोबर होता. ठीक आहे, तिला आत पाठवा, विवेक म्हणाला. नुपूरने त्याच्या केबिनच्या दारावर टकटक केलं. कम इन, विवेक म्हणाला. नुपूरने केबिनमधून मध्ये पाऊल ठेवलं. तिथलं वातावरण त्याच्या घरासारखंच होतं, क्लासिक आणि हायफाय. सुंदर इंटेरियर पाहून ती क्षणभर थबकली. तिथली चकाचक व्यवस्था तशीच होती. हाय नुपूर, ये बस. विवेकच्या आवाजाने ती भानावर आली आणि हळूहळू त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली. खरं तर मला म्हणजेच, नुपूरने मनात प्रश्नांचा सराव केला होता. बाहेर बसल्या बसल्या ती उजळणी करत होती, पण विवेकच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव तिला जाणवताच ती किंचित घाबरली, पण फक्त काही क्षण. मग तिने स्वतःला बजावलं की आपण इथे कशासाठी आलोय. सॉरी, तुमची अपॉइंटमेंट न घेताच मी आले, पण मला महत्त्वाचं बोलायचं होतं, तिनं धीर एकवटून त्याच्या डोळ्यात पाहत सांगितलं. प्रियाबद्दल? विवेकने प्रश्नार्थक स्वरात विचारलं. हो, नुपूर म्हणाली. ठीक आहे, प्रियाबद्दलची प्रत्येक गोष्ट आणि तिच्याशी संबंधित प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी महत्त्वाची आहे. सॉरी सांगण्याची गरज नाही, विवेक म्हणाला. बोलताना त्याने समोरच्या लॅपटॉपची स्क्रीन खाली केली आणि तो बाजूला सरकवला. चहा कॉफी काय घेशील? नको, काही नको. मला लवकर निघायचं आहे प्रियाला भेटायला. तुमच्या घरी जाणार आहे, नुपूरने मुद्दाम सांगितलं. ठीक आहे, पण तरीही. विवेकने इंटरकॉमवर फोन करून 2 कॉफी मागवल्या. ही कागदपत्र? नुपूरच्या हातातील फाईल पाहून त्याने विचारलं. तुम्हाला माहिती नाही का काय आहे? तुम्हीच तर कॉलेजला फोन करून सगळं ठरवलेलं आहे. नाही का?
नुपूरचा सूर आता जाब विचारणारा झाला. कॉलेजला गेल्यावर प्रिन्सिपल सरांनी तिला बोलावलं होतं. त्यांनी सांगितलं की कारखानीस साहेबांचा फोन आला होता. प्रिया देसाई कोणीतरी त्यांच्या ओळखीची आहे का, असं विचारलं होतं. त्यानंतर नुपूरला खात्रीच पटली. हो, मीच फोन केला होता, विवेकने क्षणाचाही विलंब न करता, खोटं न बोलता कबूल केलं. मग मी विचारू शकते, हे सगळं तुम्ही प्रियासाठी का करताय? नुपूरने थेट मुद्द्याला हात घातला. प्रियाने मदत मागितली असती तर गोष्ट वेगळी होती, पण तिने काही न सांगता विवेकने स्वतःहून सगळं ठरवलं होतं. त्या दिवशी तो म्हणाला होता की यापुढे प्रियाला कोणतंही संकट किंवा त्रास होणार नाही. त्याच्या डोळ्यात प्रियासाठीची काळजी तिने पाहिली होती. जर त्याला खरंच तिच्यासोबत आयुष्य काढायचं असेल, तिचा भूतकाळ माहीत असूनही, तर नुपूरला आनंदाचा आनंदच होता. पण यामागे याचा स्वतःचा काही फायदा असेल तर, तो प्रियाचा वापर करत असेल तर तेही होऊ देणार नव्हती. शेवटी प्रियाशी लग्नही त्याने स्वतःच्या फायद्यासाठीच केलं होतं. आता तो कितीही चांगलं वागत असला तरीही मूळ हेतू तोच होता. विवेकने शांतपणे विचार केला. उद्या प्रियाला सगळं सांगितलं आणि तिने समजून न घेतलं किंवा नकार दिला तर अशावेळी नुपूर त्याच्यासाठी हुकुमाचा एक्का होती. अर्थातच त्याच्या मनात वाईट हेतू नव्हता. प्रिया आणि नुपूरची मैत्री घट्ट होती आणि अशावेळी नुपूरची मदत होईल असा त्याचा साधा विचार होता. त्यात स्वार्थ होता, पण तो चांगल्या हेतूचा होता. हे बघा मिस्टर कारखानीस, नुपूर काही बोलणार तेवढ्यातच विवेकने तिला थांबवलं. ऐक नुपूर, त्या दिवशीही मी सांगितलं होतं, मी घुमवून फिरवून बोलत नाही. जे आहे ते थेट सांगतोय. हो, त्या दिवशीच मला अनुभव आला म्हणूनच मला वाटतंय की तुम्ही माझ्या सगळ्या प्रश्नांची खरी उत्तरं द्याल. नुपूरने त्याच्या डोळ्यात पाहत सांगितलं. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन, पण त्याआधी तू मला एक सांग, तुला तुझी मैत्रीण एकटीने संघर्ष करताना पाहायला आवडेल की तिला पूर्ण कुटुंबासोबत सुखी आयुष्य जगताना? अर्थातच तिला कुटुंबासोबत सुखी पाहायला आवडेल, नुपूर म्हणाली. बरोबर, मी हेच समजवण्याचा प्रयत्न करतोय, विवेक म्हणाला. पण नुपूर बोलणार तेव्हा विवेकने तिला पुन्हा थांबवलं. मला बोलू दे नुपूर. माझ्या आयुष्यात प्रियाआधी कधीच कोणी मुलगी नव्हती. आयुष्यभर हात धरून चालायला मिळेल अशी कोणीही भेटलीच नव्हती. पण प्रियाला भेटल्यानंतर कळलं, तीच ती मुलगी आहे ही जाणीव तुम्हाला 10 दिवसात झाली? नुपूरने हाताची घडी घालत विचारलं. तुला विश्वास बसणार नाही, पण खरंच तिच्यासोबत घालवलेल्या काही दिवसात मला हे कळलंय, ती पूर्णपणे वेगळी आहे. प्रत्येक अर्थाने माझं घर सांभाळणारी, सगळ्यांवर प्रेम करणारी आहे प्रिया. तिला नकारण्यासारखं काहीच नाहीये तिच्यात. ती प्रत्येक बाबतीत परिपूर्ण आहे आणि म्हणूनच ती मला आवडायला लागलीय. मी तिच्यावर प्रेम करायला लागलोय, विवेकने स्पष्टपणे सांगितलं. नुपूर त्याच्या बोलण्याने निरुत्तर झाली. मी तुम्हाला तिच्याबद्दल सगळं सांगितलं म्हणून तुम्हाला तिच्याबद्दल सहानुभूती वाटते का?
तिच्या चेहऱ्याकडे पाहून नुपूरने मनातला प्रश्न विचारला. कारण प्रियाशी आयुष्यभराचं नातं जोडायला त्याचा काही स्वार्थ असेल असं आता तिला वाटत होतं. त्याच्या बोलण्यावरनं जाणवलं नव्हतं. मग कदाचित सहानुभूती असेल आणि सहानुभूतीवर आधारित नात्यात समानता नसते. तसं असेल तर त्या मोठ्या घरात ऐश्वर्यात मन मारून प्रियाला जगावं लागेल. सहानुभूती म्हणजे सिंपत्ती? कधीच नाही. विवेकने कडक शब्दात नकार दिला. मला ती मनापासून आवडली आहे. सगळी सुख तिच्या पायाशी लोळण घेतील. तिला कधीच कुणाच्या सहानुभूतीची गरज पडणार नाही आणि या क्षणीही ती कुठल्याही प्रकारे हतबल नाही. विवेक प्रत्येक वाक्य ठामपणे बोलत होता. ठीक आहे, मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवते. पण मिस्टर कारखानीस, तिच्या पोटातलं बाळ, त्याबद्दल तुमच्या घरी कळलं तर? सध्या तुमच्या घरच्यांना वाटतंय की ते बाळ तुमचं आणि तिचं आहे आणि याच गोष्टीचं मोठं ओझं आहे तिच्या मनावर. तिने आजवर कधीच कोणाला सुईच्या टोकाएवढंही फसवलं नाहीये. अशा वेळी तुमच्या देवासारख्या आजी आजोबांना फसवतोय म्हणून ती स्वतःला दोष देते. तुमच्यासोबत त्या घरात आयुष्यभर राहणं एवढं मोठं सत्य लपवून प्रियाला शक्य होणार नाही. नुपूर प्रियाचा स्वभाव ओळखून बोलली. माझ्या घरी खरं काय ते कळलं तरी परिस्थिती बदलणार नाही. कारण जे समजतंय तेच खरं आहे. विवेक केबिनमधल्या मोठ्या काचेच्या खिडकीजवळ उभा राहत बाहेर पाहत म्हणाला. त्याच्या वाक्याने नुपूर जागेवरून उडालीच. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे नुपूर? त्या रात्री प्रियासोबत मीच त्या स्वीटमध्ये होतो. माझंच बाळ आहे ते. विवेक तिच्याकडे वळून म्हणाला. तुम्ही होतात? पण हे कसं शक्य आहे? नुपूरला शब्द सुचेनात. इतका धक्का बसला होता. मीही तेच शोधतोय. त्या रात्री प्रिया चुकून माझ्या स्वीटमध्ये आली आणि चुकून आली की कोणी तिला पाठवलं हेच मी शोधतोय. विवेक म्हणाला. नुपूरच्या चेहऱ्यावर बदलणारे भाव तो पाहत होता. नुपूर, मला ऐक. मी तिथे पोचायच्या आधीच ती तिथे होती. मी दारू प्यायलो होतो तरीही मी स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न केला. पण विवेकने शक्य तितक्या सभ्य शब्दात त्या रात्रीबद्दल सांगितलं. त्याला थोडं अवघडलं, पण खरं सांगणं गरजेचं होतं. शिवाय प्रियाने स्वतःचा पुढाकार होता हे नुपूरला आधीच सांगितलं होतं. तुम्हाला आधीपासून माहिती होतं म्हणून तुम्ही तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला? नुपूरने विचारलं. नाही नुपूर, तुझ्याशी बोलल्यानंतर मला कळलं. आधी माहीत असतं तर मी थाटामाटात लग्न करून तिला आणलं असतं. विवेक म्हणाला. त्याला प्रियाबद्दल गैरसमज झाला होता म्हणून तो सावध होता. खरं कळल्यानंतर तो गप्प बसला असता का? पण तुम्हाला माहिती होतं की ती शुद्धीवर नव्हती, मग तुम्ही का? हो, मला माहिती आहे. त्या एका गोष्टीमुळे ती जीव द्यायला निघाली होती आणि जोपर्यंत मला माफ करणार नाही तोपर्यंत मी स्वतःलाही माफ करू शकणार नाही. विवेकच्या आवाजात अपराधीपणा होता. एवढंच काय, तुम्ही चक्क चेक ठेवून निघून गेलात? नुपूर म्हणाली. मला तेव्हा स्वतःचाच खूप राग आला होता. मी विचार केला, जर ती अशा अवस्थेत माझ्या खोलीत आली तर? सॉरी नुपूर, पण तेव्हा मी विचार करायच्या स्थितीत नव्हतो. मी आयुष्यात पहिल्यांदा माझी मर्यादा ओलांडली. त्यानंतर कित्येक दिवस शांत झोपू शकलो नाही. मी ठेवलेला चेक ती तसाच सोडून गेली म्हणून मी तिला खूप शोधलं, पण ती सापडली नाही आणि शेवटी त्या दिवशी ती दिसली. स्वतःचं आयुष्य संपवायला निघाली होती. मला कधीच माहिती नव्हतं की जी मुलगी माझ्यासोबत होती तीच ही आहे, जी माझ्या बाळाची आई आहे. विवेकचा आवाज आता काळजातून येत होता. मिस्टर कारखानीस, तुम्हाला माहिती आहे ना, प्रिया त्या माणसाचा खूप तिरस्कार करते. नुपूर त्याच्याकडे पाहतच म्हणाली. मला माहिती आहे, पण मला विश्वास ठेव नुपूर, मला ती माझ्या आयुष्यात कायमची हवी आहे. मी तिला आणि माझ्या बाळाला गमावू इच्छित नाही. विवेक कळवळीने म्हणाला. त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात पश्चाताप दिसत होता. नुपूर विचार करत होती, चूक विवेकची होती, पण त्यात प्रियाचाही सहभाग होता. आता त्याला त्याची चूक कळली होती आणि तो ती सुधारण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या डोळ्यात प्रियावरचं प्रेम दिसत होतं. प्रियाला आणि तिच्या बाळाला एक सुखी कुटुंब मिळू शकत होतं, ज्याच्यासाठी ती आयुष्यभर तरसली होती. शिवाय ज्या दिवशी ती जीव द्यायला गेली तेव्हा विवेकनंच तिला वाचवलं होतं. कदाचित हेच नियतीचं असेल, नुपूरने मनात विचार केला. मिस्टर कारखानीस, मी तुमच्यावर विश्वास ठेवते. माझ्या मैत्रिणीच्या सुखासाठी तुम्हाला कधीही माझी गरज भासली तर नक्कीच सांगा. नुपूर म्हणाली. Thank you, thank you so much Nupur. विवेकच्या डोळ्यात चमक आणि ओठांवर हसू होतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.